तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Parbhani येथील ममता कॉलनीमधील सुदाम वाघमारे यांच्या सुभद्रा निवासस्थानी गुरव समाजाचे संतश्रेष्ठ काशीबा महाराज यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार राजा पुजारी तर अध्यक्ष म्हणून रामभाऊ आगलावे उपस्थित होते. यावेळी दिलीप बोरुळकर, गोपाळ चौथाईवाले, सुधाकर वाघमारे, पैठणकर साहेब, सुरेश आगलावे, पत्रकार राजू हे हटेकर, प्राध्यापक भानुदास पाटील, गणेश आगलावे, आगलावे साहेब आदी मान्यवरांसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते संतश्रेष्ठ काशीबा महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले.
संत काशीबा महाराज की, संत काशीबा महाराज की, संत काशीबा महाराज की, संत काशीबा महाराज की.
संतश्रेष्ठ काशीबा महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपली भूमिका मांडताना पत्रकार राजा पुजारी यांनी सांगितले की,
जे आपल्या मनातली ती व्यक्त करायला लागलो, हे सगळ्याच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून जर आपल्याला पुढे समाजाला पुढे न्यायचं असेल तर निश्चितपणाने ह्या काही गोष्टी करणं आवश्यक आहे. मित्रांनो, आता आपण संतांकडे वळू, ज्यांची आज पुण्यतिथी आहे, असे काशीबा महाराज. या संतांच्या बाबतीत आमचे हेच झाले, आमचा इतिहास माहीत नसल्यामुळे आमचे संत आम्हाला माहीत नाही. आणि आमचे संत कोण आहे ते आता दहा पाच वर्षात आपल्याला कळायला, म्हणून काशीबा महाराजांची पुण्यतिथी आपण जयंती पुण्यतिथी साजरी करायला लागलो. कारण मग आम्ही कोण? आमचे ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर आहेतच, मोठेच आहेत, त्यांचे दर्शन घेतलं पाहिजे, त्यांची पुण्यतिथी आणि त्यांचा भक्त असलंच पाहिजे, कारण त्यांना समाजासाठी खूप मोठं काही केलेलं आहे. पण आपल्या समाजाचे संत काही आहेत का हे कोणाला का वाटलं नाही, कधी विचार का आला नाही? कारण आपण एक संघ कुठं नाही असा कोणी विचार. आपले तर खूप अभ्यासक आहेत, खूप प्राध्यापक आहेत, शास्त्रज्ञ अनेक गोष्टीमध्ये, पण समाजाचं म्हणून लक्ष द्यावं लागतं. ती दृष्टी त्या एवढ्या आतापर्यंतच्या लोकांमध्ये नाही. किती आश्चर्याची गोष्ट आहे बघा. मी वेगळ्या ह्याच्यावर संशोधन करायला लागलो, मी त्याच्यामध्ये पीएचडी केली जनाबाईवर, तिथं पीएचडी केली. गुरव समाजाचा संत तुला एक का दिसला नाही, किंवा गुरव समाजाच्या ह्याच्यावर का पीएचडी करता येईल नाही?
म्हणून माझं म्हणणं हे आहे की आपण इतिहासाला पुनरुजळणी देण्याची गरज आहे आणि ती देण्यासाठी आपले स्वतःचे राग, लोभ, मोठेपणा, लहानपणा हा विसरून काम करण्याची गरज आहे. असं झालं तरच आपण समाजासाठी काहीतरी करू. आता काशीबा महाराज मला आता संतांच्या बाबतीत जर विचार केला तर त्या मध्य प्रदेशामध्ये शैवगुरु आहेत. शैवगुरुवांचा दधीची ऋषी त्यांना आपल्या हाडाची हे केली आणि त्या दधीच्या वज्र वज्र
हाडाचे वज्र केले.
हा ते वज्र काय वज्र
शस्त्र आहे ते
हा वज्रासन वज्रासन म्हणा वज्रासन त्या दधीच्या ऋषीच्या हाडाची जी शस्त्र आहे ती इतकी मजबूत होती, कशाने मोड तुटत तुटत नव्हती, इतकी पॉवरफुल होती असं म्हणतात. म्हणून आमच्या मध्य प्रदेशामधले सगळे ते उज्जैनचे वगैरे जे शर्मा आहेत तिकडे आडनावाचे ते सगळे अं, दधीची ऋषीला आपला गुरु मानतो, म्हणजे परंपरेला. आणि मूळ आपला महादेव ते आपला मूळ पुरुष. त्यानंतर मी त्या विदर्भामध्ये तिकडे गेलो, त्या ठिकाणी परसराम महाराज नावाचे एक महाराज आहेत, संत परसराम महाराज.
संत
आता <coughs> त्या महाराजाची सतरा अठरा मठ आहेत त्या विदर्भामध्ये आणि शंभर दोनशे वर्षापूर्वीचा कालावधी आहे. आणि तिथली सगळी आपली समाजाची मंडळी त्या ठिकाणी एकत्र येतात, पारायण करतात, भजन करतात. त्यांचा परमरहस्य नावाचा, परमरहस्य इकडे यांचा आहे मन्मथ स्वामीचा एक ग्रंथ, पण त्यांचाही परमरहस्य नावाचा एक ग्रंथ त्यांना लिहिलेला आहे. त्याची पारायण करतात आणि आपल्या भावना व्यक्त करतात. आपल्याला माहिती नाही की आपला संत आहे. मग कधी ते तिकडे विदर्भात गेला, अमरावती विदर्भात गेला तर तिथं आपण नाही, इकडे आपण भ्यायला गेलो तर दधीची ऋषीचं काही हे करणार नाही.
अमरावती.
मग ही अशी जी वेगवेगळी समाजातली संत आहेत, या संतांना खोजून काढणं, समजणं किंवा त्यांच्याकडे जाऊन त्या ठिकाणी तिथलं कोणते कोणते संत आहेत एवढी तरी माहिती किंवा संत काशीबा महाराजाला नमन करतो, वंदन करतो आणि मी माझ्या दोन शब्दाला सुरुवात करतो. समाज बांधवांनो, आपण काशीबा महाराजांच्या पुण्यतिथीला आणि जयंतीला येतो, हे खूप चांगलं आहे. कधीच येत नाही पण या निमित्ताने येतो, हे काही कमी नाही. तर मी टीका करायला अशातला भाग नाही, पण येणारी माणसं तीच तीच आहे ना. एवढे कुठल्या कार्यक्रमाला हजर शंभर टक्के हजर राहणारी कोणत्याही कार्यक्रमाला एवढीच माणसं आहे. काही दादा दहा पाच आणि दुसरे असू शकतात, पण हे का असं झालं?
याचं महत्वाचं कारण आहे साहेब, आपला समाज हा आता नाही, एका काळी गुरु या समाज व्यवस्थेतलं गुरुपद आपल्या गुरव समाजाकडे होतं, म्हणूनच गुरुवावरून गुरुवरून गुरव हे झालेले हे आपल्याला इतिहासात पाहता येईल. पण हा समाज मध्यंतरीच्या काळामध्ये जो इतिहास विसरला तो इतिहास घडवू शकत नाही. इतिहास घडवायचा असेल तर आपला इतिहास लक्षात आला पाहिजे, आणि आपला इतिहासच आपण विसरून गेलो होतो आणि आजही विसरलेलो आहोत. त्यामुळं आपला ध्वज कोणता, आपला ग्रंथ कोणता, आपलं आणि कोणत्या धर्माला उभारणीसाठी काय काय लागतं, ते एखादा संत लागतो, एखादा ध्वज लागतो, एखादा त्यांचा त्याच त्याचा समाजाचा एखादा ग्रंथ लागतो. बघा बाकीच्या समाजाच्या तीन चार गोष्टी, दहा पाच गोष्टी आहेत आणि त्यातल्या नंतर अनुयायी, त्या समाजाचे अनुयायी, जर अनुयायी नसतील तर तोही धर्म टिकत नाही. म्हणून या सगळ्या गोष्टी असणं आवश्यक आहे. पण आम्ही कधी काळी गुरुस्थानी असणार मध्यंतरीच्या काळात कुठतरी जे आक्रमण झाले, आपल्यावर आक्रमण झाली, शंभर टक्के आक्रमण झाली, कोण्या जातीने केली, काय केली, वर्चस्व आणि त्यांना त्यांच्या वर्चस्वासाठी केलं, त्याच्यात आपण कमी पडलो, आपलं अज्ञान आहे, हे आपण पहिल्यांदा मान्य करायला पाहिजे. आणि त्यामुळं आमच्या देदीप्यमान इतिहास असून सुद्धा, एका काळाचा देदीप्यमान इतिहास असून सुद्धा आज त्याची आठवण आम्हाला नाही, कुठे इतिहासात नोंद सापडत नाही, बाकीच्या गोष्टी सापडत नाही. खऱ्या अर्थानं आपण जर सगळी आक्रमणं झाली, देवगिरीवरचं आक्रमण असू द्या किंवा शिवाजी महाराजांनी इतर ठिकाणी केलेली आक्रमण असू द्या किंवा मुघलांना बाकीच्या ठिकाणी केलेले आक्रमण असू द्या, या सर्व काळामध्ये सर्वात महत्वाचा विश्वासू घटक हे बारा बलुतेदार तर ह्या ह्याच्यामध्ये होते शिवाजी महाराजांच्या ह्याच्यामध्ये किंवा सैन्यामध्ये. ते आगलावे म्हणजे तोफखाना लावायचे, ते त्याच्यावरून आग आग लावे नाव, आग लावे म्हणजे इथं आगलावे नाही, आगलावे हे नाव त्या सैन्यामध्ये तोफखाना जो चालवत होते त्याला आग लावत होते आणि भडेकून तोफ पाडित होते, ते आग लावे. म्हणजे आपल्या समाजातले अनेक लोक शिवाजी महाराजांच्या ह्याच्यात होते, पण आम्ही इतिहासात नोंदी पाहत नाही किंवा पाहिल्या नाही किंवा हे याचे आहेत म्हणून काही जणांचे नाव आहेत पण पूर्णतः नाव आपल्याला माहीत नाहीत, हे महत्वाचं आहे. आणि सर्वात महत्वाचा घटक त्या काळामध्ये शिवाजी महाराज जे एखाद्या खजिना लुटून आणायचे, तो टोटल खजिना मंदिरात ठेवायचे पुजाऱ्याजवळ, किंवा आपल्या सैन्याला आदेश द्यायचे की ह्या मंदिरात जाऊन तुम्ही थांबा, ते खजिना तिथं घ्या, कारण त्या ठिकाणचा पुजारी प्रामाणिक आहे.
तो हिंदूनिष्ठ आहे, तो देवदेवतांची पूजा करतो. आणि म्हणून शिवाजी महाराजांना त्या काळामध्ये आपल्या मंदिरांना शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, इतर जे महाराज होते किंवा त्यांचे सरदार होते, त्या सगळ्यांना वेगवेगळ्या आपल्या मंदिर आहेत यांना देणग्या दिलेल्या आहेत, जमिनी दिलेल्या आहेत. त्या जमीन मग छोट्या छोटं मंदिर असू द्या, फार छोटे छोटे मंदिर त्या काळात छोटे असतील ते. आता दहीफळचं ते खंडोबाचं मंदिर छोट आहे, फार कमी लोक, पण त्याला दहा पाच पंचवीस एकर जमीन आहे त्याला आहे. आपल्या राणी सावरगावचं आहे, त्या राणी सावरगावच्या जमीन आहे. म्हणजे एक उदाहरण सांगायला की असे खेड्यातले आपण प्रत्येक मंदिरं पाहिले तर त्या काळामध्ये अस्तित्वात असणाऱ्या मंदिराला त्या लोकांनी जमिनी दिल्या होत्या. का? तर हा प्रामाणिक घटक आहे, त्याच्या उदरनिर्वाह झाला पाहिजे, त्याचं पोट भरलं पाहिजे. आणि म्हणून समाजही त्या काळामध्ये आपल्या गुरु समाजाला जास्त मानत होता, दर्शन घेत होता. पण पुढच्या काळामध्ये
तुम्ही बघा बरं.
अध्यक्ष आले, नेते चालेल का दुग्धशर्करा येऊ द्या.
चल द्या, चल द्या, तुमचं द्या.
मी आता वक्ता म्हणून बोलले हे म्हणून हे करू साहेब अध्यक्ष.
नंतर बोल, नंतर बोल.
घ्या वरचं घ्या, आपलं आपलं कंप्लीट करा. तुमचं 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 चल द्या.
बरं करा.
तर या ठिकाणी ही जी गुरव समाजाची ख्याती होती, गुरव समाजाचा एक दर्जा होता समाजामध्ये, तो नष्ट का झाला? तर आम्ही नैतिकदृष्ट्या कुठंतरी अधपतन झालं. नाही शंभर टक्के म्हणू नका, आक्रमकांना आक्रमण करायचं होतं ते शंभर टक्के त्या लोकांना आपल्या ताब्यात आज सुद्धा पहा मंदिर हे ते ज्यांना ज्यांना पाहिजे तर ते आज सुद्धा वेगवेगळ्या मार्गाने आक्रमण करायला लागलेले आहेत. आणि त्या काळात तर मोठ्या प्रमाणावर एक बुद्धिजीवी मानणारा समाज मोकळा होता, त्यांची ददांत होती. आणि म्हणून ह्या समाजानं ऑटोमॅटिकली मंत्र म्हणायचे वगैरे, तुम्ही आपलं ते बकर कापा तिकडे दाखवा निवेदन, खात बसा झाडत बसा, इथपर्यंत सीमित. आपण सुद्धा सतर्क झालो नाही आणि त्यामुळे बऱ्याच प्रमाणात आपण वेद शास्त्र ही विसरलो. आज वेदशास्त्राप्रमाणे तुम्हालाही जर मंदिरामध्ये हे करता आलं तर ते ब्राह्मणाला नाहीच बनवणार लोक. त्यासाठी आमच्या ते छत्रपती एक आहेत बा आपल्या गुरव समाजाचे, त्यांना गुरव समाजाच्या ह्याच्यासाठी तिथं क्लासेसच सुरू केलेले आहेत. आणि गुरव समाजाला या प्रकारची अं, मी आपले ज्येष्ठ नेते जे आहेत समाजाचे, रामभाऊ वाघडावे, हे आता त्यांचं आगमन झाले, तेव्हा टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करावं असं विनंती करतो.
बोलण्याच्या ह्याच्यात नव्हतो मी आता, पण मी आलो आता खूपच आग्रह झाला, त्याच्यामुळे मी नाही तुम्हाला वाटलं असं येणं मान खाल्ला. मी बाकीच्या सारखा मान खात नाही, पण मी झोपलो होतो आता.
तर या एकंदर समाज व्यवस्थेचं बोथरा का झाला, समाज व्यवस्था गलित गात्र का झाली? आपला समाज एका उच्च दर्जाचा समाज असताना, एक उच्च स्थान असताना, समाजाचं आजही समाजात स्थान आहे, लक्षात ठेवा. गुरुवाला त्याच्या पद्धतीनंच वागवतात बरेच जण, पण काही जण जे लुटारू आहेत ते मात्र त्यांच्या आहे त्याच्यात लूट किती करतायत हे पाहतात. तर मित्रांनो, अशा तऱ्हेचा हा गुरव समाज आपला अं, इतिहास विसरल्यामुळे मी सांगितलं, इतिहास घडवू शकला नाही, आणि इतिहास विसरला तरी आज काही प्रमाणात त्याची उजळणी सुरू आहे.
पाठीमागून हो, आमच्या घराजवळ झालं की.
का आपण मोठे होतो का नाही, असं असं प्रत्येकाच्या मनात आज यायला लागलेले आहे. समाजाचं गुरुत्व आपल्याकडे होतं आणि आपण ह्या स्थितीला का आलो? ते पुन्हा त्याचं असं झालं की प्रत्येक जण आपापल्या ठिकाणी आत्मसंतुष्ट राहिला. काही जणांनी त्या शेतीमध्ये लक्ष दिलं, माझी माझी शेती होती, आत्मसंतुष्ट. काही जण नोकऱ्याच्या निमित्ताने गेले, नोकऱ्या लागल्यात, माझं माझं पोट भरतंय, कोणाची काही गरज नाही, आत्मसंतुष्ट. तिसरी गोष्ट, काही जण मंदिरात पूजा अर्चा करणारे, जे मोठे मंदिर आहेत त्यांचं सुद्धा आपलं आपलं चांगलं होतं, ते तिथल्या तिथं आत्मसंतुष्ट. काही लहान मंदिरात होते ते सुद्धा त्यांच्या दिवसभराचे बाकीकडे कष्ट करायचे, तिथं करायचे, खायचे. बरं, ह्या ह्याच्यामध्ये आपण त्या गरिबाच्या सुखदुःखात जाणं आवश्यक होतं की ज्याच्या आडी अडचणी होत्या घरात, गावात काय काय ठिकाणी आपले एका दुसरंच घर आहे, त्या घराला आधार द्यायला पाहिजे, असा नेता कोणी निर्माण झाला नाही. आमचे नेते दोन आहेत सध्या परभणी याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये, एक विजयराज शिंदे, दुसरा अण्णासाहेब शिंदे. पण त्यांनाही आपल्या परीनं सुरू केलेले, पण त्या दोघा स्ट्रगल आहे. हा स्ट्रगल समाजात येऊ देऊ नका, त्यांच्याजवळ असू द्या, ते त्यांच्या ठिकाणी आहेत नेते मोठे, आपल्या समाजाचा नेता म्हणून त्यांचा आदर करा आला की. पण बालासाहेब त्या गटाचे, पुजारी त्या गटाचा, आणि हे या गटाचे त्या गटाचे, आपण इथं येईनच ना एकत्र, काय करायचं ते हे करून इथं एकत्र येईल. तिथं अण्णासाहेबाचा कार्यक्रम असला बाकीची येत नाही, आणि ह्यांचा कार्यक्रम असला विजयराजचे बाकीची येत
बाकीचे येत नाही, ते येत नाही, हे येत नाही, असा वाद इथं चालू आहे आता.
नाही. नाही, हा हा ते मग ते करू नका.
आहेच आता आहे, काय म्हणता नाही वाद चालू आहे, इथं येत नाहीत, येत नाही, बरोबर आहे.
आमचं ते म्हणणं आहे की आपण फार कमी अगोदरच अगोदरच कमी असल्यामुळं त्या कमीपणात आपण आणखी पुन्हा कुठल्या तरी या कारणामुळं सगळे काय करायचे ते करा, तिकडे राजकारण करू द्या, कोणाला काय करायचं, आपण एकत्र या.
आणि आपण दोघे आले तर त्यांना आपण हे करू, पण कोणीतरी ह्याची सुरुवात करणं आवश्यक आहे. कारण बऱ्याच वेळेस रेस्ट हाऊसवर कोणीतरी एखादा नेता येतोय, काही जणांना निमंत्रण माहिती नसतं. तिसरी गोष्ट, काही जण त्या शिमला लॉजवर थांबतात, दुसऱ्या आणखी लॉजवर थांबतात, रेस्ट हाऊसवर थांबतात, तिसऱ्या कोण तुम्हाला माहिती नसते, येऊन जातात. आणि समाजातले आपले काही लोक तिथं जाऊन त्यांचा हात तुले घालतात. कशासाठी? ज्ञान आम्हाला बरोबर आहे, आम्ही तर कुठलेच नाही, दोन्हीकडचेच आम्ही आहोत. मग आम्हाला न्या, भार घालू द्या, तुले घालू द्या, ऐकू द्या. त्यामुळे आपल्यातली एकी, आपल्यातला एक संघपणा हे तयार आहे, हे लक्षात ठेवा. तर मित्रांनो, समाजाच्या बाबतीत आपण थोडक्यात विचार केला आणि आपण जर एक आलो नाही आणि तसं काही कोणाचं कोणावाचून आड नाही, ही आपली दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे. जे श्रीमंत होते त्यांना गरीबाला पाहिलं नाही, जे मध्यम होते त्यांना गरीबाला पाहिलं नाही. गरीब म्हणतो तुमच्यापासून माझं काय अडलं, मला भेल घालून आणि भीक मागून दररोजच खायचंय, माझी झोळी मागतो आणि खातो, काय गरज आहे तुमच्या मला? या भूमिकेनं माणसं माणसापासून दूर येतात. तर त्यांना आपलं म्हणा, मोठ्यानं आम्हाला म्हणा, आम्ही त्या छोट्याला म्हणा, आणि एक मध्यमवर्गीयानं, आणि त्याच्यात त्याच्यात कुठली तरी ही कडी सांधणं आवश्यक आहे. नाही तर आपण आपल्या आमगंडामध्येच राहिलो तर समाजासाठी आपण काहीच करू शकणार नाही. आणि तुमचं माझं एकट्या एकट्याचं काही अडत नाही बघा. आणि अडलं तरी पैसे नाही, एखादा अडलं तर एखाद्या वेळेस तेवढ्या पुरतं आपल्या आपल्या ह्याच्यावर करता येते. पण समाज म्हणून एक संघपणे, त्या मोळीचं आपण उदाहरण सतत देतो. जर एखादाच पक्षी असता त्याच्यावर जर जाळं टाकला असतं तर तो तिथं पकडला गेला असता. पण तेच अनेक पक्षी तिथं आले आणि त्या जाळ्यात अडकले, त्यामुळे जाळं सुद्धा घेऊन, म्हणजे त्याला अटक होण्याच्या ऐवजी, त्याला जे पकडण्याच्या ऐवजी ह्याचं जाळं घेऊन ते दुसरीकडे गेले. समाजाने ते करायला पाहिजे. आणि असं जर झालं तरच आपण आपल्या पुढच्या पिढ्यासाठी, आता आपलं तर होत आलेले बरंच है ना, तर आता पुढच्या पिढ्यासाठी तरी असा अशा प्रकारचा सम्यक विचार ज्याला म्हणतो आपण. सम्यक हा गौतम बुद्धाचा शब्द आहे. सम्यक म्हणजे सर्वसमावेशक, अशा प्रकारचा विचार जर आपण केला तर निश्चितपणानं समाजासाठी आपण काहीतरी करू. किंवा एका दोन चार जणांच्या बाबा लांब जाऊन नाही तर आपल्याला करता आलं, निदान जवळच्याची का दैठण्याला कळालंय, इथं कुठं कळालंय, कुठं कळालंय, सुख दुःखाचं कळालंय, किंवा त्याच्यावर अन्याय व्हायला हे कळाले. आणि मंदिरात तर सर्रासच अन्याय आहेत. ते नवले नवल हे ते बाकीचे त्यांना एक वकिलाची टीम बनवली, बाबा तुमचे असलेले काय करा आमच्याकडे पाठवा, आम्ही ते कोर्टात हे ते ते हे करू. काही ठिकाणी ते झालेलं आहे. आणि म्हणून आपण कोणाच्या मदतीला पडू शकतो का आपल्या भावाच्या, याचा विचार आपण सातत्यानं आणि एकसंघ झाल्याशिवाय ते होणार नाही. त्यामुळं स्वतःची प्रति प्रतिष्ठा, कशाची प्रतिष्ठा आहे बोंबलायला प्रतिष्ठा आपणच आपल्याला म्हणतो मी मोठा आहे, मी मोठा नाही. मी मोठा केव्हा? लोक मला मोठं म्हणतील. ज्यावेळेस मी लोकांचे कामं करीन आणि लोक म्हणतील अरे हे कामाला फिरवते बरं का आपले, तो मोठा.
प्रास्ताविकात बालासाहेब वाघमारे बोलताना काय म्हणाले?
पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस मार्गशीर्ष वद्य दशमी आज आपल्या गुरव समाजाचे आराध्य दैवत श्री संत काशीबा महाराज गुरव यांची पुण्यतिथी आज सर्वत्र साजरी होत आहे महाराष्ट्रामध्ये. संत आपल्या महाराष्ट्र हा संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीमध्ये वेगवेगळे संत होऊन गेले, जसे ज्ञानेश्वर महाराज आहे, संत एकनाथ आहे, संत नामदेव आहे, संत तुकाराम आहे आणि त्यानंतर विविध संत होऊन गेले. सर्व सामान्याला संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, संत नामदेव महाराज यांचा अतिशय परिचय ते घराघरामध्ये पोहोचतो. आणि बाकीचेही संत आहेत त्यांचाही नाव लौकिक आहे, पण काही संत हे अगदी माहितीप्रमाणे आपल्याला माझ्या चाळीशी नंतर कळाले की आपल्या समाजामध्ये सुद्धा एक संत काशीबा महाराज आहे. आणि मग त्यांचा आपण शोध लावला की त्यांचं जन्म ठिकाण हे सोलापूर जिल्हा माढा तालुक्यामध्ये आरण येथे आहे आणि आरण येथे त्यांचं जन्मस्थान आहे. आणि संत काशीबा महाराज यांनी संत सावतामाळी यांच्या आधिपत्याखाली काम केलेले, संत सावतामाळ्याला त्यांनी गुरु म्हटलेले आहे आणि त्यांची जी काही अभंग आहेत ती आपल्या संत काशीबा महाराज आहे. त्यानंतर बरंच काही संशोधन झालं. आता काही जण म्हणतात की संत सावता संत काशीबा महाराज यांची समाधी ही आरणला आहे आणि काहींचा पुन्हा संशोधन झालं, काहींचं म्हणणं आहे की संत काशीबा महाराज हे आरणहून पुढे पंढरपूरला गेले आणि पंढरपूरला गोपाळपूर आहे, त्या गोपाळपुरामध्ये देखील त्यांची नवीन एक समाधी दिसून आलेली आहे. तिथं काही अजून लिखाण झालेलं आहे. त्या ठिकाणी आरण येथे आज बरेच काही विविध असे कार्यक्रम वेगवेगळ्या संघटनेने आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये औरंगाबाद जिल्हा गुरव समाज मंडळ हा सुद्धा सहभागी झालेला आहे आणि एकूणच औरंगाबाद गुरव समाजाने एकूणच एक वीस पंधरा ते वीस लोकांची एक सहल आरण या ठिकाणी काढलेली आहे. पण त्यामागे दुसरा सुद्धा त्यांचा उद्देश आहे. आज वेळापूर येथे जिल्हा मध्यवर्ती संघटना पुणे प्रताप गुरव यांच्यातर्फे आणि वेळापूर गावकरी यांच्यातर्फे आज तिथे एक भव्य मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि त्या ठिकाणी त्यांनी विविध लोकांना समाजातील संघटना असतील, विविध समाजातील काही कला कौशल्य यांचे लोक असतील, त्यांना त्या ठिकाणी त्यांचा एक प्रकारे त्यांचा सत्कार किंवा प्रोत्साहन देण्यासाठी कार्यक्रम केलेला आहे. तर औरंगाबाद गुरव समाजाला त्या ठिकाणी एक आदर्श गुरव समाज मंडळ म्हणून त्या ठिकाणी घोषित केलेले आहे आणि त्या ठिकाणी त्यांना पाचारण केलेलं आहे. तसेच आपल्या परभणीची सुद्धा त्यांनी दखल घेतलेली आहे. परभणीमधून एक उत्कृष्ट तरुण कार्यकर्ता धर्मयोद्धा म्हणून अभिषेक पैठणकर यांची निवड करून त्याला सुद्धा त्या ठिकाणी पाचारण केलेलं आहे. त्याची त्या ठिकाणी सत्कार होणार आहे. तर त्याचंही आपण आपल्या गुरव समाज मंडळातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. कारण जुन्यापेक्षा नवीन पिढीने येऊन हे कार्य समाजाचं आता समाज म्हणल्यावर चालत राहतं, पण नेटानं काम करणारी पाहिजे. त्या ठिकाणी कमी जास्त झालं तरी आपण आपल्या समाजासाठी, आपल्या जे काही संत होऊन गेले त्यांच्यासाठी योगदान देऊन फुल नाही फुलाची पाकळी म्हणून एक कार्य केलं पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी आपल्याला जसं जसं काही पाचारण केलं जाईल त्या त्या ठिकाणी आपण उपस्थित राहिलं पाहिजे. जसं औरंगाबादला परवाच आठ तारखेला वधूवर परिचय मेळावा झाला, त्यावेळेस मलाही बोलवलं होतं, मी पुण्याला होतो, पण आपले पट्टेकर साहेब, आपले अध्यक्ष आगलावे साहेब हे त्या ठिकाणी उपस्थित होते. तर त्यानंतर एकोणतीस उद्या जानेवारीला मुंबईला गुरु महोत्सव म्हणून फार मोठा कार्यक्रम आहे. त्या गुरु महोत्सवाचं आयोजन हे नवल शेवाळे यांनी केलेलं आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी विविध लोकांना पाचारण केले. आणि आजही पाचारण जरी कोणाला आमंत्रण असेल नसेल, पण आजही गुरव समाजाचा कुठलाही कार्यक्रम असेल तर आपण जायला काही हरकत नाही. त्या ठिकाणी मानापानाची काही आवश्यकता नसते, कारण साधू संतांनी आणि संत महंतांनी सांगितलेले की ज्या ठिकाणी काही कार्यक्रम असतात त्या ठिकाणी आमंत्रणाची आवश्यकता नसते. जसं कीर्तन असेल किंवा साधू संतांचा कार्यक्रम असेल त्या ठिकाणी आमंत्रणाची गरज नाही. आई वडिलांनी जर कार्यक्रम आयोजित केला असेल त्या ठिकाणी देखील आमंत्रणाची गरज नाही. एखाद्या मित्राचा कार्यक्रम असेल त्या ठिकाणी सुद्धा आमंत्रणाची गरज नाही. तर अशा प्रकारे आपल्याला जे साध्य होईल आणि आपल्याला माहिती झाल्यानंतर आपण वेळोवेळी त्या ठिकाणी जायला हरकत नाही. एक तर पर्यटन होतं आणि त्या ठिकाणी विविध लोकांची आपल्याला ओळख होते. आज आपल्या समाजामध्ये सुद्धा अनेक लोक अनेक पातळीवर विविध कार्य करतात. जसं ससो खंडाळकर आहे, प्रताप गुरव आहे, मुंबईमध्ये मधु पाटील आहे, इकडे बाळासाहेब क्षीरसागर आहे. अशा प्रकारे अनेक लोक आपापल्या परीनं कार्य करतात. विजयराज शिंदे आहेत, अण्णा शिंदे आहेत.
आणि ॲज ए गुरु म्हणून मी हसत हसत गोपाळरावची चेष्टा सुद्धा केली की आपले काही गटतट नाहीत म्हणलं, सगळ्यांनी यायला पाहिजे. ॲज ए काशीबा महाराज गुरु म्हणल्यानंतर यांची पुण्यतिथी म्हणल्या, गुरु म्हणजे एक, आणि वर काही असेल तर आज परभणीमध्ये आपण सगळे एकच आहोत, ॲज ए गुरु म्हणूनच आहोत आणि सगळ्याच्या सुखदुःखामध्ये आपणच आपण जाणार आहोत. वरचे माणसं काही येणार नाहीत, पण वरचे जरी असले तरी आपण या ठिकाणी सगळ्यांनी कार्यक्रम व्यवस्थित करायला पाहिजे. आज आपण आपलं त्या एखाद्या गोष्टीसारखं झाले की आता पुढं आता पुढं आता पुढं असे चार पाच दोन तीन कार्यक्रम यांच्याकडे हट्टेकरकडेच आम्ही कार्यालयात घेतले. आता राहण्यापेक्षा कुठं ना कुठं होणं महत्वाचं. आज काल पुण्यतिथी होती, काल रात्री लक्षात आलं, लागली मी सुदामरावला फोन केला, असा असे बाबा आता ही कुठेतरी घेणं आवश्यक आहे आणि एक पाच पंचवीस लोक बसतील असे एखादी जागा. मला त्यांचा हॉल लक्षात आला आणि म्हणलं तुम्ही घेता का? त्यांनी लागलीच होकार दिला, येस म्हणले. अरे म्हणलं चांगलं झालं, म्हणलं काही हरकत नाही, आपल्याला काही कुठेही जायचं. तर अशा प्रकारे समाजातून लोक तयार होणं, त्यांनी होकार देणं हे अतिशय चांगली गोष्ट आहे. आणि मी निश्चित यापुढेही सांगू शकतो की आपल्याला अजूनही आता खरं होईल तेव्हा कसं आहे, लोक म्हणतात तुम्ही नुसतंच बोलता म्हणता, पण पुढच्या वर्षी यापेक्षा चांगला मोठा कार्यक्रम आपण घेऊ. पुजारी साहेब आलं लक्षात. आणि त्यासाठी मला काही आता या ठिकाणी काही योगदाते, अन्नदाते किंवा दाते असे मला काही जणांनी सांगितलं. आपले राजू हट्टेकर यांनी सांगितलं पुढच्या वर्षी जर भव्य कार्यक्रम झाला किंवा कोणताही कार्यक्रम झाला सामूहिक, त्यामध्ये आपले सगळे आले पाहिजेत, जेंट्स आले पाहिजेत, लेडीज आले पाहिजेत, मुलं आले पाहिजेत, मुली आले पाहिजेत, आपले जे काही आपण सगळे परभणी म्हणून सगळे एकत्र येऊया. त्यासाठी माझे एक हजार एक रुपये हट्टेकर यांनी डिक्लेअर केलेले आहे. माझे सुद्धा जी काही असेल तर पण एक हजार एक तर नक्कीच राहील. सुदामरावजी वाघमारे यांनी सुद्धा डिक्लेअर केले, कारण थेंब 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 तळस असतं आणि कमी पडलं तरी शेवटी आपणच आहोत. एक साधू संताचा कार्यक्रम, भव्य एखादा कीर्तनाचा कार्यक्रम, आपले नरेंद्र गुरव छान छान कीर्तन करतात, आज ते वेळापूरला आहे नरेंद्र गुरव टीव्ही मेकर आहेत, त्या ठिकाणी त्यांचं आपल्या अशा आपल्या समाजामध्ये अनेक अजून काही अशा लोकांना काही पाचारण करता येईल, एखादा व्याख्यानाचा कार्यक्रम करता येईल. आता या ठिकाणी पण आपले लोक जमले पाहिजे. आता एखादा व्याख्याता आजही आपल्याला बोलवलं झाला असता आमच्या ब्रह्मनाथकर सारखा, संताविषयी चांगलं बोलतात ब्रह्मनाथकर, तर असे अजूनही कोणी आहेत तर पण आपण आधी थोडस एक झालं पाहिजे, आपली संख्या वाढवली पाहिजे. मला सांगा, आज बाहेरचा वक्ता आला आणि आपली संख्या जर कमी असेल तर आपल्याला त्या ठिकाणी थोडंसं आपल्यालाच कसं तरी वाटतं. तर असा एक कार्यक्रम घेता येईल आणि वर्षातून एखादा असा भव्य दिव्य कार्यक्रम व्हायला काही हरकत नाही. तर असा एक मानस आहे, अजून त्याला एक वर्ष आहे. आणि आजही आपल्या संत काशीबा महाराजाच्या पुण्यतिथी का जन्मतिथी हेही लोकांना अजून माहिती नाही. काही लोक जन्मतिथी म्हणतात, काही पुण्यतिथी आहे. हा सुद्धा आपण संभ्रम दूर केला पाहिजे की आज त्यांची मार्गशीर्ष वद्य दशमी ही पुण्यतिथी आहे. तारीख बदलती, आज पंचवीस डिसेंबर आहे म्हणजे पुढच्या वर्षी पंचवीस डिसेंबरला त्यांची पुण्यतिथी येईल असं नाही. मागच्या वेळेस दर्पणकार तुमचे हा पत्रकार दिनाच्या दिवशी आली होती, हा सहा जानेवारी.
सहा जानेवारी. हो, सहा जानेवारी.
आज कधी आली? पंचवीस डिसेंबर. तर अशा प्रकारे आपली तिथी आहे मार्गशीर्ष वद्य दशमी, ही सर्वांनी लक्षात ठेवावी. त्याच्या आधी एखादी मीटिंग व्हावी, त्याच्यामध्ये जर आपला आता आज आज आपण इथं आलो, आता सर्वांनी असा सहभाग घेतला तर निश्चित कार्यक्रम चांगला होतो. तर या संत काशीबा महाराजांना आपल्या सर्वांतर्फे.
मार्गशीर्ष कृष्णदशमी या दिवशी संतश्रेष्ठ काशीबा महाराजांची या जगाचा निरोप घेऊन दिक्तांच्या प्रवासाला गेले. सोलापूर जिल्ह्यातील आरणभेंडी ही संत श्रेष्ठ काशीबा महाराजांची जन्मभूमी. या ठिकाणी असणाऱ्या संत सावतामाळी यांचे ते सहकार्य होते. दोन्ही संतांनी या गावात वारकरी संप्रदायाची मांदियाळी निर्माण केली. संत सावताबाबाचे अभंग काशीबा महाराजांनी लिहून काढले. काशीबा महाराजांची समाधी आरणभेंडी व पंढरपूर जवळील गोपाळपुरा येथे आहे. ते गुरव समाजातील महान संत होऊन गेले. बाराव्या शतकात समाजाला वारकरी संप्रदायाच्या नादी लावण्याचे काम या महान संतांनी केले.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.